नागरिकांसाठी धार्मिक आणि सामाजिक कामे करण्याकरिता आणि समाजाची उन्नती करण्याकरिता युवकांनी एकत्र येऊन स्थापन केलेलं हे प्रतिष्ठान आहे. या प्रतिष्ठानच्या मार्फत कार्तिक शुद्ध एकादशी की जो संत शिरोमणी नामदेव महाराजांचा जन्मदिवस आहे, या जन्मदिवशी काही धार्मिक कार्यक्रम आपण हाती घेतलेले आहेत. प्रतिवर्षी संपूर्ण Maharashtra मध्ये संत शिरोमणी नामदेवरायांचा संजीवन समाधी सोहळा संपन्न होत असतो, परंतु यावर्षी आपण जन्मदिवस सुद्धा त्यांचा मोठ्या प्रमाणे या ठिकाणी Solapur शहरामध्ये साजरा करण्याचा आपण ठरवलेला आहे. या निमित्तानं रविवार दिनांक 2 नोव्हेंबर 2025 कार्तिक शुद्ध एकादशी या दिवशी पहाटे 6 वाजता श्री राम मंदिर देवस्थान ट्रस्ट बाळीवेस या मंदिरामध्ये संत शिरोमणी नामदेवरायांचा जन्म पाळणा होईल आणि गुलालाचा कार्यक्रम होईल. यानंतर दुपारी 4 वाजता पांजरापोळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून समाजाच्या दिंडीला सुरुवात होणार आहे. या दिंडीमध्ये वारकरी संप्रदायाला साजेस अशा प्रकारचं सर्व दर्शन त्या ठिकाणी घडवलं जाईल. टाळ मृदुंगांच्या गजरामध्ये वारकरी पाऊल टाकत आणि एका शिस्तबद्ध पद्धतीनं ही मिरवणूक अर्थात दिंडी तिथून निघेल आणि तरटीनाका पोलीस चौकी मार्गे ती बाळीवेस राम मंदिर येथे येऊन संपन्न होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी संध्याकाळी प्रत्येक समाज बांधव हा आपापल्या घरी दीपक प्रज्वलनाचा या ठिकाणी कार्यक्रम करणार आहे. दारामध्ये दिव्यांची आरास करून नामदेवरायांचा जन्मदिवस प्रत्येक घरामध्ये साजरा केला जाणार आहे. सोमवारी 3 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी म्हणजेच रात्री 8 वाजता 8 ते 10 या वेळेमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान ट्रस्ट पंढरपूरचे सह अध्यक्ष आणि समाजाचे गुरु गुरुवर्य श्री गहिनीनाथ महाराज औसेकर यांचं नामसंकीर्तन राम मंदिर बाळीवेस या ठिकाणी संपन्न होणार आहे. हे कीर्तन सर्वच ज्ञाती बांधवांसाठी अतिशय महत्वाचं असतं आणि लोकप्रिय असतं. गुरूंच्या आशीर्वचनानं या कीर्तनाची सांगता होते. अशा पद्धतीनं 2 दिवस भरगच्च हा कार्यक्रम श्री संत नामदेव जनाबाई प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केलेला आहे की जो संपूर्ण सोलापूरकर वासियांना नामदेव शिंपी समाजातील वारकरी संप्रदायाचं आणि भागवत धर्माचं प्रदर्शन करेल. या सोहळ्यामध्ये नामदेव शिंपी समाजच नव्हे तर इतरही जे नामदेवाला विठ्ठलाला मानणारे या ठिकाणी भक्त आहेत या सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं असं मी विनम्र आवाहन सोलापूरकरांना करीत आहे. धन्यवाद.
तुमच्या स्वप्नातील घर आजच बुक करा समर्थ प्रसाद या भव्य आणि दिव्य अशा प्रकल्पामध्ये. बांधकाम पूर्ण क्षमतेने सुरू आहे. प्रकल्पाला एक वेळ अवश्य भेट द्या. शॉप्स 43 लाखांपासून, फर्स्ट फ्लोअर शॉप्स 22 लाखांपासून, 2 BHK flat 52 लाखांपासून, 3 BHK flat 71 लाखांपासून. भरपूर अम्युनिटीजसह सर्व सुविधा उपलब्ध. Sales office JJRV infra private limited, Siddheshwar Nagar, नवीन RTO जवळ, Solapur. बुकिंगसाठी संपर्क 9923233056 आणि 9923233083.